नमस्कार. परतीचा पाऊस पुन्हा सक्रिय. दुपारनंतर या जिल्ह्यांना मुसळधार पाऊस झोडपणार. पाहूया सविस्तर माहिती. मागच्या 4 ते 5 दिवसांपासून थांबलेला परतीचा मान्सूनचा प्रवास पुन्हा सुरू झाला आहे. मागील 24 तासांत परतीच्या मान्सूनने पंजाब व हरियाणाचा उर्वरित भाग, राजस्थान व गुजरातचा आणखीन काही भाग, तर मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीराचा काही भागातून माघारी परतला आहे. तसेच राज्यात पूर्वी तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र उत्तर ओडिसा व लगतच्या वायव्य बंगालच्या उपसागरावर कायम आहे. त्यामुळे पुढील 2 दिवस कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा आणि विदर्भात हलका ते मध्यम, तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तविली आहे. तर इकडे पॅसिफिक महासागरात चक्रीवादळ घोंगावत आहे. यावर्षीचे ते जगातील सर्वाधिक तीव्र वादळ आहे. त्याचा परिणाम बंगालच्या उपसागरावर होत आहे. बंगालच्या उपसागरात आधीच एक कमी दाबाचे क्षेत्र आहे. त्यात आता आणखीन एक कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याचा प्रभाव ओडिशा, आंध्र प्रदेशासोबतच मराठवाडा, विदर्भावर होणार असून पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान हवामान विभागाने आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवली असून विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून राज्याच्या उर्वरित जिल्ह्यांना मध्यम ते हलक्या पावसाचा इशारा जारी केला आहे.